तलावीपाडा वाटवी येथे प्रजासत्ताक दिनानिमित्त शालेय साहित्य वाटप व सांस्कृतिक कार्यक्रम उत्साहात. प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून तलावीपाडा वाटवी येथे जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत ध्वजारोहण, विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. यावेळी विद्यार्थ्यांना वही, पेन, शैक्षणिक साहित्य, बिस्किटांचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने विद्यार्थी उपस्थित होते. माजी पंचायत समिती सदस्य, भावी जिल्हा परिषद सदस्य सौ लैला कोकणी यांच्या हस्ते शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. ग्रामपंचायत सदस्य तारकेश्वरी नाईक, सामाजिक कार्यकर्ते घेवरलाल पटेल यांच्या सहकार्याने हा उपक्रम राबविण्यात आला. कार्यक्रमाला शाळेच्या विद्यार्थिनींनी सादर केलेल्या पारंपरिक आदिवासी नृत्याने उपस्थितांची मने जिंकली. कार्यक्रमाला शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सुनील वळवी, उपाध्यक्ष अस्मिता वळवी, दिलीप वळवी, तलावी पाड्याचे सरपंच राजू वळवी, ग्रामपंचायत सदस्य कल्पना वळवी, प्रल्हाद वळवी, मुख्याध्यापक सुधीर पाडवी, राजश्री गावित, कृष्णा वळवी, जयंत वसावे, मगन प्रधान, अशोक वसावे, ब्रिजलाल वळवी, अंबाजी वळवी, उषा वळवी, रेखा वळवी, कविता वळवी यांच्यासह अनेक ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये देशभक्तीची भावना निर्माण होऊन शिक्षणाबाबत प्रोत्साहन मिळाल्याचे मत मान्यवरांनी व्यक्त केले. पुरुषोत्तम अहिरराव, Tapi Parisar News, Khandbara.